सज्जनगड हा सातारा जिल्ह्यातील एक किल्ला. प्रतापगडाच्या पायथ्यापासून Sahyadri ची एक उपरांग शंभू महादेव या नावाने पूर्वेकडे जाते. या रांगेचे तीन फाटे फुटतात. त्यापैकी एका रांगेवरती समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला सज्जनगड वसलेला आहे. सातारा शहराच्या नैऋत्येस दहा किलोमीटर अंतरावरती उरमोडी उर्फ उर्वशी नदीच्या खोऱ्यात हा दुर्ग उभा आहे. सज्जनगडाचा आकार हा शंखाकृती आहे. सज्जनगडाच्या पश्चिमेस खेड चिपळूण, उत्तरेस महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, दक्षिणेस कळंब, ईशान्येस सातारा शहर व अजिंक्यतारा आहे. प्राचीन काळी या डोंगरावर अश्वलायन ऋषींचे वास्तव्य होते. त्यामुळे या किल्ल्याला अश्वलायनगड म्हणू लागले. या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने अकराव्या शतकात केली. इसवी सन तेराशे अठ्ठावन्न पासून हा किल्ला बहमनी सुलतानाच्या ताब्यात होता. बहमनी सत्तेच्या विभाजनानंतर हा किल्ला आदिलशाहीत आला. दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. महाराजांनी समर्थ रामदास स्वामींच्या निवासासाठी दोन किल्ल्यांची नावे सुचवली होती. एक महिपतगड व दुसरा सज्जनगड. दोन्ही गडांच्या गडकऱ्यांना महाराजांनी आज्ञापत्रे देखील पाठवली होती. ती आज्ञापत्रे अशी: रामदास शिवतरी राहतात ते सांप्रत ते गडावर राहण्यास येतील, तरी त्यांचे लोकांस गडावरती घेणे व हर एक खबर घेणे. पण श्री समर्थांनी सज्जनगडाची निवड केली. हा गड साताऱ्याच्या नैऋत्येस तीन कोसांवरती आहे. याचे पूर्वीचे परळी हे नाव बदलून महाराजांनी ते सज्जनगड केले होते. गडावरती आपल्याला मारुती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार, समर्थ दरवाजा, घोडाळे तलाव, उपहारगृह आणि धर्मशाळा, तसेच सोनाळे तळे, श्रीधर कुटी, समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिर, समर्थ मठ, ब्रह्मपिसा, धाब्याचा मारुती, तसेच पुरातन वास्तू, रामगड, वीरगड, अंगलाईदेवी मंदिर इत्यादी वास्तू पाहायला मिळतात. सज्जनगडाच्या अगदी पायरी मार्गापर्यंत आपण आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन जाऊ शकतो. या ठिकाणी पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. गडाच्या पायथ्याशी खाण्याची सुविधा उपलब्ध आहे. गडावरती देखील दुपारच्या वेळी महाप्रसाद असतो. गडावरती राहण्यासाठी खोल्या उपलब्ध आहेत. तसेच गडावरती धर्मशाळा देखील आहे. गड चढू लागल्यावर आपल्याला वाटेत वेगवेगळ्या अकरा मारुतीच्या मूर्त्यांचे पायरी मार्गाच्या बाजूने दर्शन घडते. पायरी मार्ग चढत असताना वाटेत एक छोटेसे मंदिर लागते. त्याच्या समोरील बाजूस कामधेनू मंदिर आहे. यामध्ये गोमाता आपल्या वासराला दूध पाजतानाची शिल्परूपी मूर्ती आपणास पाहायला मिळते. आठ ऑगस्ट सोळाशे शहात्तर नंतरनं समर्थ रामदास स्वामी सज्जनगडावरती वास्तव्यास आल्याचे इतिहासामध्ये आपल्याला वाचायला मिळते. पायरी मार्ग सर करून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला गडाचा पहिला दरवाजा लागतो. अत्यंत भक्कम अशा बुरुजास लागून असणारा हा दरवाजा भगव्या रंगात रंगवलेला आपल्याला पाहायला मिळतो. या दरवाजाला छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार असे म्हटले जाते.
पहिला दरवाजा सर करून थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला लगेचच दुसरा दरवाजा म्हणजेच समर्थ दरवाजा पाहायला मिळतो. आजही हा दरवाजा रात्री नऊ नंतर बंद केला जातो. रात्री नऊ ते पहाटे पाच या काळामध्ये गडाचे दरवाजे बंद असतात. समर्थ दरवाजाच्या आतील बाजूस आपल्याला पहारेकऱ्यांसाठी देवड्या केल्याचे पाहायला मिळते. या दरवाजाच्या समोरच आपल्याला गडाचा नकाशा आणि गडावरती पाहण्याचे ठिकाणे याबद्दलची सगळी माहिती मिळते. या दरवाजातून थोडे आत आल्यानंतर लगेचच उजव्या हाताला आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळतो. हा शिलालेख फारसी भाषेतला असून याचे मराठीमध्ये भाषांतर केल्याचे पाहायला मिळते. समर्थ दरवाजापासून थोडे पुढे आल्यानंतर आपण अगदी गडावरती पोहोचतो. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्याने या गडाला सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले आहे. गडावरती आल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला रामगडाकडे जाण्याचा मार्ग, तसेच डाव्या हाताला आपल्याला अंगलाई देवीकडे जाण्याचा आणि जो आपण ज्या मार्गाने चाललो आहे तो समाधी मार्ग आहे. सज्जनगडाचं जे मुख्य कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या समोरील बाजूस आपल्याला सोनाळे तळे पाहायला मिळते. या सोनाळे तळ्याच्या शेजारी आपल्याला उपहारगृह आणि धर्मशाळा पाहायला मिळते. अंगापूरच्या कृष्णा नदीच्या डोहात समर्थ रामदासांना प्रभू श्रीरामांची व अंगलाई देवीची मूर्ती सापडली होती. बावीस जानेवारी सोळाशे ब्याऐंशी ला समर्थ रामदास स्वामींनी देह ठेवला. समोर आपल्याला समर्थ मठ आणि समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिर पाहायला मिळते. गडाच्या पश्चिमेस आपल्याला धाब्याचा मारुती मंदिर पाहायला मिळते. या मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला समाधी मंदिरापासून तर दुसरा गडाच्या दक्षिण तटबंदीने. पहिल्या मार्गाने जात असताना वाटेमध्ये आपल्याला गुरु शिष्याच्या प्रेमाचं, भक्तीचं, श्रद्धेचं स्मारक पाहायला मिळते. याला ब्रह्मपेसा म्हणतात. समोर जो फलक आहे तो एकदा नक्की वाचा. आत्ता आपण पोहोचलोय गडाच्या एकदम पश्चिमेला श्री समर्थ स्थापित धाब्याचा मारुती मंदिरामध्ये.
गडाच्या पश्चिमेला आपल्याला उरमोडी धरण पाहायला मिळते. आता आपण पोहोचलोय समर्थ रामदास स्वामी समाधी मंदिरामध्ये. मुख्य मंदिरात प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. जवळच समर्थांची धातूची मूर्ती आहे. भुयारात समर्थांचे समाधीस्थान आहे. मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी मंदिरामध्ये कॅमेरा नेण्यास परवानगी नाही. गडाच्या पूर्वेला आपल्याला अंगलाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. तसेच जवळच आपल्याला गडावरील धर्मध्वज पाहायला मिळतो. एकवीस एप्रिल सतराशे मध्ये फत्ते अल्ला खानाने सज्जनगडास वेढा घातला. सहा जून सतराशेला सज्जनगड मोगलांच्या ताब्यात गेला व त्याचे नैरस सातारा म्हणून नामकरण झाले. इसवी सन सतराशे नऊ मध्ये मराठ्यांनी सज्जनगड पुन्हा जिंकून घेतला. इसवी सन अठराशे अठरा मध्ये किल्ला इंग्रजांच्या हाती पडला. सज्जनगडाची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय शिवराय. जय जय रघुवीर समर्थ.